भारताचे सतरावे उपराष्ट्रपती म्हणून रालोआचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांची झाली निवड. बी सी सुदर्शन रेड्डी यांचा एकशे बावन्न मतांनी केला पराभव. राधाकृष्णन यांना चारशे बावन्न तर रेड्डी यांना तीनशे मतं. इंडी आघाडीची मतं फुटल्याची शक्यता. राधाकृष्णन यांचं राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी केलं अभिनंदन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पंजाब आणि हिमाचल प्रदेशच्या पूरग्रस्त भागाची पाहणी. अधिकाऱ्यांसोबत नुकसान आणि मदतकार्याचा आढावा. पूरग्रस्तांशीही साधला संवाद. पंजाबसाठी सोळाशे कोटी तर हिमाचलसाठी पंधराशे कोटी रुपयांची मदत जाहीर. शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी इतरही अनेक मदतीची घोषणा. नेपाळमध्ये हिंसक आंदोलनानंतर अराजक. संसद भवन, सर्वोच्च न्यायालयासह अनेक इमारतींची जाळपोळ. भारताकडून चिंता व्यक्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एक्याण्णव लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांना सातवा हप्ता झाला वितरित. मराठा समाजाला प्रमाणपत्र देण्यासंदर्भातला शासन आदेश मागे घेणार नाही. छगन भुजबळ यांचे गैरसमज दूर करणार, राधाकृष्ण विखे पाटील यांची स्पष्टोक्ती. कामगार संघटनांच्या सूचना आणि मागण्यांचा विचार करूनच नवं कामगार धोरण तयार केलं जाईल, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिलं आश्वासन. केंद्र शासनाच्या स्वच्छ वायू सर्वेक्षण स्पर्धेचे निकाल जाहीर. अमरावती शहराला द्वितीय श्रेणीमध्ये पहिला पुरस्कार, पंच्याहत्तर लाख रुपयांचं बक्षीस. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या सामन्यामध्ये अफगाणिस्तानचा नाणेफेक जिंकून हाँगकाँग विरुद्ध फलंदाजीचा निर्णय.